नमस्कार मित्रांनो, आज राज्य मंत्रिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनास सुरुवात होत आहे. दरम्यान काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत शेतकऱ्यांसाठी काही निर्णय घेण्यात आलेले आहेत. बैठकीच्या स्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. धान उत्पादकांसाठी प्रोत्साहनपर रक्कम देण्यात येणार आहे. धान उत्पादकाकरिता प्रति हेक्टर 20,000 रुपये याप्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहनपर रक्कम देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. यामुळे खरीप हंगामासाठी 1600 कोटी रुपये खर्च येईल. नंबर 2 आहे, हिरडा शेतमालाच्या नुकसानीसाठी मदत दिली जाणार आहे. तर पुणे जिल्ह्यातील आंबेगाव व जुन्नर तालुक्यात निसर्ग चक्रीवादळामुळे झालेल्या 7066 क्विंटल हिरडा शेतमालाच्या नुकसानीकरिता विशेष बाब म्हणून मदत करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर यासाठी 15 कोटी 48 लाख रुपये खर्चास मान्यता देण्यात आली आहे. नंबर 3 आहे, कळवण तालुक्यातील लघु पाटबंधारे योजनेस मान्यता देण्यात आलेली आहे. नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यातील जामशेत लघु पाटबंधारे योजनेस मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. गिरणा नदीच्या खोऱ्यात जामशेत नाल्यावर ही योजना असून प्रस्तावित धरण स्थळ कळवणपासून 20 किलोमीटर अंतरावर आहे. या योजनेत 1030 सघमी पाणीसाठा व 227 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली आणण्याचे नियोजन करण्यात आलेले आहे. नंबर 4 आहे, जुने वीज ट्रान्सफॉर्मर्स बदलण्यासाठी निरंतर वीज योजना ही देखील मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता झालेली आहे. जुने ट्रान्सफॉर्मर्स बदलण्यासाठी निरंतर वीज योजना सुरू करण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. यासाठी 1600 कोटी रुपये खर्च लागणार असून त्यापैकी 2023 व 24 मध्ये 200 कोटी ते 2024 व 25 मध्ये 480 कोटी आणि 2025 व 2026 मध्ये 480 कोटी अशा खर्चास मंजुरी देण्यात आलेली आहे मंत्रिमंडळामध्ये. तर ट्रान्सफॉर्मर्सचे ऑइल बदलण्यासाठी देखील 340 कोटीस मान्यता देण्यात आलेली आहे मंत्रिमंडळ बैठकीत. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.